após ઓ નિયનાર્કન આ તે જો આયે તો પાંચ હજાર જસ્તોલા ને હા দাদা એમ કીતા યુટ નમસ્કાર એક ટીકે ટીકે ને એક ને ઉડી ને લાકન આમ તો ઓરી જાવ છો થોડી ઓર એ સાંભળાય છે

शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेबजी वागचौरे साहेब यांचा प्रचंड मताने आज विजय झालेला आहे अकोले तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल शिवसेना राष्ट्रीय काँग्रेस त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि संभाजी ब्रिगेड या सर्वांच्या वतीनं अकोले तालुक्यात महाविकास आघाडीचा उमेदवार भाऊसाहेब वागचौर यांना निवडून आणण्यासाठी मतदान करण्यात आलं प्रयत्न करण्यात आले या सर्व कार्यकर्त्यांच्या आघाडीचा मी प्रथमतः अभिनंदन करतो भाऊसाहेब वागचौर यांचंही अभिनंदन करतो त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदार यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी केलं या मतदारांचं मी प्रचंड अभिन अभिनंदन करतो त्याचबरोबर महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या मतानं विजयी झालेले आहेत खासदार म्हणून या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असतील शिव शिवसेनेचे सर्व नेते काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रयत्नानं महाराष्ट्राच्या जनतेने साथ दिली या महाराष्ट्राच्या जनतेचं अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या शिर्डी मतदारसंघातील लोकसभेचे उमेदवार श्री भाऊसाहेब वागचौरे यांचा प्रचंड असा बहुमतानं विजय झालेला आहे त्या प्रित्यर्थ महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा विजय आम्हाला सर्वांना अपेक्षित होता परंतु आम्ही फक्त वाट बघत होतो की कि किती जास्तीत जास्त मतांना आपला उमेदवार आपल्याला निवडून आणता येईल आणि त्या अर्थानं त्या दृष्टीनं आमच्या सर्व महाविकास आघाडी पक्षाचे घटक व त्यामध्ये काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल त्या सर्वच कार्यकर्त्यांनी अगदी क्यू क्यू लावून काम केलं तन मन धनानं काम केलं आणि त्याचं फळ सर्व कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी मिळालेलं आहे मी भाऊसाहेब वागतोरे यांचं महाविकास आघाडीच्या वतीनं आभार मानतो अभिनंदन करतो त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब त्यांना साथ, साथ देणारे उद्धव साहेब आणि काँग्रेसच्या आमच्या तालुक्याचे आमच्या राज्याचे नेते बाळासाहेब थोरात या तिघांचंही आम्ही अकोले तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांनी आम चांगल्या प्रकारे आम्हाला या मार्गदर्शन करून या निवडणुकीमध्ये विजय संपादन केल्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आज शिर्डी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भावसाहेबजी वाकसवरे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला या विजयाचं श्रेय मी प्रथम सर्व जनतेला ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना देतो एवढं मोठं जे मताधिक्य मिळालं हा जनतेनी प्रस्थापित सरकारच्या विरोधात दिलेला हा कौल आहे पर प्रस्थापित सरकार झुंडशाही भांडवलशाही ईडी सी बी आय अशा प्रकारची तोडाफोडीचं राजकारण हे महाराष्ट्रातल्या जनतेला सहन झालं नाही म्हणून अठ्ठेचाळीसपैकी तीस प्लस जागा हे महाविकास आघाडीला मिळून जनतेनी त्यांना दाखवून दिलं की झुंडशाही भांडवलशाही ही या देशात चालणार नाही हा लोकशाहीचा देश आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिल्यामुळं हा खूप मोठा फटका प्रस्थापित सरकारला दिलेला आहे तसंच या महाविकास आघाडीचे जे भारतातली इंडिया आघाडी आहे या इंडे इंडिया आघाडीची जबाबदारी आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते शरदचंद्रजी पवार यांच्याकडे दिले आहे अगदी तीस पस्तीस जागांचा विषय आहे कदाचित हा ते मार्गी लावतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ही हुकुमशाही कुठंतरी कंट्रोल करण्यासाठी आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून खूप मोठं काम केलं आहे असं मला वाटतं आणि त्याबद्दल मी सर्व तमाम जनतेचे पुन्हाच्या एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आज दोन हजार चोवीसच्या लोकसभेचं निवडणुकीनं मतदान या ठिकाणी संपन्न झालेलं आहे देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत जरी संख्येनं कमी असले परंतु तरी देखील देशामध्ये दे इंडिया आघाडी सरकार स्थापन होईल अशा प्रकारची परिस्थिती देशात निर्माण झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे जोपर्यंत या देशामध्ये दे शरद पवार सारखा एक दुर्वीन माणूस आहे तोपर्यंत तो, तो देशात इंडियाचं इंडिया, सर, इंडिया आघाडी सरकार स्थापन करू शकेल असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे या निवडणुकीमध्ये आघाडीचे सर्व पक्ष या सर्वांनी जे मोठ्या संख्ये मोठ्या प्रमाणात काम केलं आणि या ठिकाणी भाऊसा निवडून आणलं आणि भाऊसा मोठ्या संख्येने मी त्यांचं या ठिकाणी प्रथम अभिनंदन करतो आणि सर्व आघाडीचे जे घटक आमचे पक्ष आहेत त्यांनी देखील आजचे चांगलं काम केलं त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो गेल्या तीन महिन्यापूर्वी या तालुक्यामध्ये आदरणीय पवारसाहेब नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनानं आम्ही आम्ही दादाच्या सोबतीनं त्या ठिकाणी संविधान बचाव या रॅली आम्ही तालुक्यामध्ये काढली त्यावेळेस रॅली काढत असताना तालुक्यामध्ये गावोगाव गेलो घर घर पोहोचलो आणि देशात संविधान कशाप्रकारे धोक्यात आहे हे जेव्हा आम्ही लोकांना पटवून सांगितलं तेव्हा लोकांना देखील ती गोष्ट पटली आणि खर तर ह्या तालुका बहु शेतकरी बहुल तालुका आहे या देशातला शेतकरी राज्यातला शेतकरी खरा पिसलेला होता आणि त्या निर्णयच घेतलेला होता की देशामध्ये मोदी सरकार हटवायचं आणि या ठिकाणी आघाडीचं कशा प्रकारे उमेदवार निवडून प्रकारे निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय ह्या निवडणुकीमध्ये जनतेने घेतलेला आहे तो निर्णय घेत असताना या ठिकाणी दादा असतील राष्ट्रवादीकडनं शिवसेनेकडनं बसंत धुमाळ आणि त्यांचे सर्व सहकारी असतील काँग्रेसकडनं शिवाजीराव नेहे असतील त्यांचे सर्व सहकारी असतील कम्युनिस्टनं अजित नवले साहेब असतील सर्व सहकारी असतील यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कष्ट घेतले आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विजय संपन्न झालेला आहे आम्ही असं ऐकतोय की सदुसष्ट हजाराची आघाडी या अकोले तालुक्यातून भाऊस मिळाली आहे अशा प्रकारे जर आघाडी असेल तर हा खऱ्या अर्थानं विचार तालुका, तालुका पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे आणि म्हणून या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा पवारसाहेबांच्या विचाराचा काँग्रेसच्या विचाराचा आणि शिवसेनेच्या विचाराचा आघाडीचा उमेदवार विधानसभेला देखील मोठ्या प्रचंड मतांनी निवडून येईल अशा प्रकारची आशा निर्माण झालेले आहे आणि ह्या तालुक्यातील जनता निश्चितपणानं ते काम करील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा व्यक्त एक करतो आणि संपवतो जय जय हिंद आमच्या सर्वांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे आज दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा निकाल देशभरात लागला आणि हा जो निकाल आहे हा अक्षरशः समाधानकारक आहे कारण की जे भारतीय जनता पार्टी वारंवार म्हणायचं चारसो पार चारस पार आज दिसून आलं तर जनता कोणासोबत आहे मी आजच एक एकच गोष्ट म्हणू शकतो का जनता जनार्दन असते आज सामान्य जनता महाविकास आघाडीच्या बाजूने भक्कमपणे उभं राहिली हे महाराष्ट्रामध्ये सिद्ध झालेलं आहे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी साहेब हे प्रचंड मताने विजय झालाय हा खरंच जर सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि मला सांगताना आनंद होतोय मी वारंवार प्रचार दौऱ्यात सांगायचो की अकोला तालुका पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य देईल परंतु अकोला तालुक्यातील जनतेनी आदरणीय भाऊसाहेब वाक्सोर यांची मान उंच करायचं काम ठेवलंय भूमिपत्राला इतकं भरभरून बर आशीर्वाद दिलाय का सदोसद आजाराची लीड आपल्याला आपल्या अकोल्या तालुक्यातून मिळालेली आहे आम्ही ज्या वेळेस संविधान बचाव रॅली घेऊन गे। तालुक्यात गेलो होतो त्याच वेळेस आम्हाला जनतेचा सूर ऐकू येत होता आणि सुंदर अशा पद्धतीचं मताधिक्य पूर्ण अकोला तालुक्यातून दिलं मी सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचाही आभार व्यक्त करतो प्रचंड परिश्रम त्यांनी सगळ्यांनी घेतलं आणि जनतेचे देखील मी आभार व्यक्त करतो आणि जो काही मॅजिक फिगर आहे दोनशे बहात्तरचा देशामध्ये हा शंभर टक्के आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खात्री आहे का हा पवार साहेब काही आकडे मोड करून तो भेटवल्याशिवाय राहणार नाही कारण की जे आमचे जैवत आहेत आमचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत हे राजकारणातले वस्ताद आहेत आणि वस्ताद एक शेवटचा डाव राखून ठेवतो त्यामुळं मी जे म्हणायचो का येणाऱ्या दोन हजार चोवीस ला मोदी हद्द पार होणार आहे ते येत्या काही दिवसांमध्ये ज्यावेळेस इंडियन अलायन्स सरकार स्थापन होईल त्यावेळेस आपल्याला ते, ते दिसून येईल मी पुन्हा एकदा या अकोल्या तालुक्यातील मायबाप जनतेचं खूप खूप आभार व्यक्त करतो त्यांनी त्यांचा विश्वास पवार साहेबांवर उद्धव साहेबांवर आणि आदरणीय थोरात साहेबांवर दाखवलेला आहे येणाऱ्या काळामध्ये जे काय आश्वासन आदरणीय भाऊसाहेब ऑक्चरे साहेबांनी आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला दिले ते नक्कीच पूर्णत्वाला न्यायला आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद आम्हाला फक्त अकोल्या तालुक्याचा विकास महत्वाचा आहे वाक्चौरे साहेबांनी प्रचाराच्या वेळेसच मला सांगितलं होतं का आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रिटायर लोक जे आहेत त्यांना सोबतीला घेऊन प्रत्येक मध्ये आपल्याला विधायक काम करायचं आहे मला त्यांनी जबाबदारी दिली की आम्ही तुझी जबाबदारी राहील तू फाईल पूर्ण करून दिल्लीपर्यंत पोहोचव तिथं फाईल पूर्ण त्याला नेला ती माझी जबाबदारी राहील वाक्तोरे साहेबांच्या मदतीने आमच्या तालुक्यामध्ये जो काय पर्यटनाचा ता विकास आम्हाला करायचा आहे जो काय आम्हाला क्लस्टरमधून प्रचंड अशी चांगली केंद्रातली स्कीम इथं आणायचे लोकांच्या हाताला रोजगार द्यायचा हे सगळे कामं आम्ही पूर्णत्वाला नेणार आहे शेतकऱ्यांसाठी देखील इथं प्रगतशील शेतकरी कसे आपल्याला निर्माण करता येतील आमचं ते हे धोरण आहे भविष्याच्या काळामध्ये आम्ही काही दिवसामध्ये विजन अकोले म्हणून जसं आम्ही संविधान बचाव रॅली काढली होती तालुकाभरात आम्ही आम्ही सर्व महाविकास आघाडीचे नेते एकत्र येऊन विजन अकोले म्हणून असं आम्ही गावोगावी जाऊन लोकांना जागृत करणार आहे कारण की या तालुक्याला मागास माग न्यायचं काम आताच्या सत्ताधारी लोकांनी केलंय आज आपण बघतोय विकास फक्त झालाय तो रस्ते आणि सभा मंडप याला विकास म्हणता येणार नाही इथं विकास प्रत्येक युवकाच्या हाताला रोजगार मिळेल त्याला विकास त्या आदरणीय भाऊसाहेब वाकचोरे साहेबांच्या मदतीने आम्ही इथल्या तरुणांना रोजगार देणारे इथल्या शेतकऱ्यांची प्रगती करणारे इथल्या पर्यटनाचा आम्ही विकास करणारे हे आम्ही ठरवलेलं आहे मी सांगितल्याप्रमाणे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचं इथलं आरोग्य व्यवस्था असतील त्याचबरोबर शिक्षण व्यवस्था असतील हे सगळे जे काम आहेत जे अपूर्ण दिसत आहेत आज इथं आम्ही भरपूर आशेनी मागच्या दोन हजार एकोणावीस मध्ये सत्ता परिवर्तन केली होती परंतु ज्या नेतृत्वाला आम्ही निवडून दिलं त्यांचा विचार भरमस झाला आणि ते मोदींच्या नावाखाली अजितदादांसोबत तिकडे गेले मलिदा खाण्यासाठी गेले असतील काय असेल ते मला माहीत नाही परंतु जो काय मास्टचा पाच वर्षाचा बॅकलॉग आहे तो आदरणीय वाक्सवरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही तो नक्की भरून काढू